नमस्कार, मी Sushmadhumal सातारी तडका या माझ्या यूट्यूब, इन्स्टा फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी वटाणा फ्लावरची भाजी घेऊन आले आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
आज आपण मुलांच्या डब्यासाठी वाटाणा फ्लावरची भाजी बघतोय. इथं मी फ्लावर घेतलाय 250, वाटाणे घेतले 1 वाटी, कांदा घेतलाय बारीक चिरून, टोमॅटो घेतले बारीक चिरून, हिरवी मिरची आलं लसूणचं मी वाटण घेतले, कढीपत्ता, लाल चटणी, ठेवणीतलं तिखट, मोहरी, जिरं, हळद, तेल आणि आपल्याला मैगी मसाला लागणार आहे. ह्याच्याने भाजी खूपच छान बनती. तर चला आपण भाजीला सुरुवात करूया आणि मीठ लागणार आहे. तर चला आपण भाजी बनवायला घेऊया. सगळ्यात अगोदर मी इथं कढईमध्ये तेल टाकून घेते. 2 पळी तेल टाकले आणि आता हे तेल आपण छान गरम होऊन देऊया. बघू शकता आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये फोडणीला सुरुवात करूया. इथं मी मोहरी टाकते 1 चमचा, जिरं छान तडतडून द्यायचे. व्यवस्थित तडतडलं की आपल्याला कढीपत्ता जो आपण घेतलाय तो टाकायचे आणि आपण जे वाटण घेतले हिरवी मिरची अद्रक लसूणचं ते पण ह्याच्यावर टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकलाय मी चिमूटभर, जेणेकरून भाजीला खूप छान स्वाद येतो. बघू शकता आता व्यवस्थित हे हलवून घेऊया. छान झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तो व्यवस्थित ह्या तेलामध्ये आपल्याला छान लाल होसपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. बघू शकता आता आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतले, ते त्या कांद्याबरोबरच आपल्याला टाकून घ्यायचे. टोमॅटो छान मऊ होत नाही तोपर्यंत त्याला परतत राहायचं. बघू शकता आता आपल्याला झालेलं आहे. आता आपण सुके मसाले टाकायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर हळद टाकते मी अर्धा चमचा, आपलं बेडगी चटणी टाकली थोडासा कलर यायला, आपलं ठेवणीतलं कोणतंही लाल तिखट 1 चमचा. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण जे वाटाणा घेतला आहे हा मी वर्षभर साठवलेला वाटाणा आहे. आता वाटाण्याचा सीझन आहे, तुम्ही ताजा फ्रेश वाटाणा टाकला तरी चालेल. तर हा वाटाणा टाकून व्यवस्थित आता त्याच्यामध्ये फ्लावर ॲड करूया. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. बघू शकता व्यवस्थित सर्व मसाला त्या भाजीला लागला गेला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचं. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता पुन्हा एकदा आपल्याला ते हलवून घ्यायचं. बघू शकता हलवून झालेलं आहे. बघा आता आपण जो मैगी मसाला घेतलाय आपल्याला हा सगळ्यात शेवट टाकायचा आहे, आत्ता नाही टाकायचा. आता आपल्याला वाफेवर ही भाजी होऊन द्यायची. बघू शकता आता आपल्याला भाजीमध्ये भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाण्याचा शितोडा मारायचा आहे, जेणेकरून काय होतं भाजी छान वाफेवर ज्यावेळेस आपण ताट ठेवतो त्यावेळेस ती छान शिजली जाते. व्यवस्थित पाण्याचा शितोडा, खूप पाणी नाही टाकायचं, थोडासाच पाण्याचा शितोडा मारायचा. आता आपल्याला ह्याला ना झाकण लावून ही 5 मिनिटासाठी बारीक गॅसवर शिजवून घ्यायची ही भाजी. बघू शकता 5 मिनिटं झालेले आहेत. बघूया, बघा आपली भाजी पण छान झालेली आहे. बघूया शिजली आहे का. बघा एकदम परफेक्ट झालेली, वाटाणा पण शिजलेला आहे. आता आपल्याला जो आपण मैगी मसाला घेतलाय तो आपल्याला टाकायचा आहे. त्याच्या अगोदर ही कोथिंबीर मी ॲड करते. आता हा मैगी मसाला आहे ना शक्यतो तुम्ही भाजी तयार झाल्यानंतरच टाकायचा. बघा बघू शकता मी इथं मैगी मसाला टाकून घेतलाय. मैगी मसाला अगोदर जर टाकला ना तर त्या मॅगी मसाल्याची पूर्ण टेस्ट जाते. भाजी तयार झाल्यानंतरच आपल्याला मैगी मसाला टाकायचा आहे. आता अख्खं पॅकेट मी ह्या भाजीला मॅगी मसाल्याचं टाकून घेते. त्याच्यानी भाजीची चव खूपच छान येते. मुलं आवडीने भाजी खातात, आवडत नसेल तरीसुद्धा ही भाजी खातात. बघू शकता आपली इथं भाजी तयार झालेली आहे. आता अजून एक मिनिटासाठी मला फक्त झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हा मसाला त्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. बघू शकता आपली भाजी इथं तयार झालेली आहे आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच ही भाजी आवडती. छोट्या मुलांना तर खूपच आवडती. मुलं चाटून पुसून ही भाजी खातात, कारण की मॅगी मसाल्याच्या टेस्टमुळे त्या भाजीला टेस्टच खूप वेगळी येते. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, कमेंट्स करून मला नक्की सांगा ती तुम्ही केलेली भाजी कशी झाली होती.
मी दाखवलेली वटाणा फ्लावरची भाजी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.